मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील मुख्य रस्त्यावर विजेचे खांब कृत्रिम रोषणाईनं लखलखत आहेत. आमदार संजय गायकवाड बुलढाणा शहरात सर्वात सुंदर बनवण्यासाठी झटत आहेत आणि त्यात त्यांना पुरेसे यशही मिळताना दिसत आहे. पण सुसंस्कृत म्हणवणाऱ्या बुलढाणा शहरातील काही हॉटेल व्यावसायिक तर काही नालायक लोक शिक्षणाची गंगा म्हणवल्या जाणाऱ्या विद्यालय आणि महाविद्यालयांना गटारगंगा बनवत आहेत. स्थानिक भारत विद्यालय आणि जिजामाता महाविद्यालय ही दोन्ही महाविद्यालय अंबादेवी ते लक्ष्मीदेवी या दोन्ही देवीच्या मंदिराच्या दरम्यान येतात. या मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या जिजामाता महाविद्यालय आणि भारत महाविद्यालय यांच्या दरम्यान असलेल्या रस्त्यावर पडलेली प्रचंड घाण, मेलेली कुत्री, सडलेले डुकरे यांची विल्हेवाट कुणी लावायची हा प्रश्नच आहे. नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी यांनी शहरातील प्रत्येक विकास कामात बुलढाणा आमदार संजूभाऊ गायकवाड यांना शासकीय कामकाजात नियमात असलेल्या सर्व बाबी पूर्ण करून साथ देत आहेत आणि वाढलेल्या कामांचा ताण पाहता शहरातील काही सुज्ञ नागरिकांनी भारत शाळा आणि जिजामाता कॉलेजच्या मध्यभागातून एक रस्ता चिखली रोडला जुळत आहे. या वर्दळीच्या रस्त्यावर शाळेतील बालकांसह ज्येष्ठ नागरिक, महिलांचीही वर्दळ असून सकाळ आणि सायंकाळ जिजामाता कॉलेज आणि भारत शाळेच्या पटांगणात वॉकिंग करत असतात.
त्या परिसरातील काही हॉटेल व्यवसाय करणारे आणि काही घरातील वाया गेलेले अन्न त्या ठिकाणी आणून फेकतात. त्यामुळे हजारो विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळ होऊ शकेल असे साथीचे रोग निर्माण करू शकणाऱ्या घाणीची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी बुलढाणा नगर परिषद यांनी त्वरित घेऊन त्या भागातील विविध हॉटेल व्यावसायिक आणि चैतन्यवाडीतील काही लोकांच्या बेजबाबदार वागण्यानं हा रस्ता ओलांडताना नाकाला रुमाल बांधावाच लागतो. तरी अशा बेजबाबदार लोकांच्या बेशिस्त वर्तनावर कार्यवाहीसाठी नगरपालिका काही उपाय करेल का, असा प्रश्न अनेक पालक विचारतायत. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.